आजचा आपला व्हिडिओ खूप खास आहे आणि बिगिनरसाठी हा खूप युजफुल ठरणार आहे. ज्यांना कुणाला ड्रेसला ज्या घेर लावायचा आहे त्यावर प्लेट घालायच्या आहेत आणि त्या प्लेट घालताना थोडं कमी जास्त होत असतील तर तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल. तर आपण आता बघूया, ज्यांच्याकडे जे कटर आपण बघतो दुसऱ्यांकडे आहे ते आपल्याकडे अवेलेबल नसेल तर असं घरामध्ये काटे स्पून असेल तर त्यांनी पण आपण इथे खूप व्यवस्थित आणि स्टेप बाय स्टेप याच्या प्लेट घालू शकतो. तर तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपण कपडाला एकदा मशांच्या खाली ठेवायचं आहे. इथे मशांच्या खाली ठेवल्यानंतर यावर एकदा सुईने पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला काटे स्पूनला अशा प्रकारे याच्यामध्ये धरायचं आहे आणि इथे आपल्याला हवे तशी इथे प्लेट घ्यायची आहे आणि ही प्लेट घेतल्याच्या नंतर काटे स्पूनला आपल्याला बाहेर घ्यायचं आहे आणि ह्या प्लेटवर आपल्याला शिलाई टाकायची आहे. इथे आपण शिलाई टाकल्याच्या नंतर परत आपल्याला हा स्पून परत लास्टवाल्या स्पूनच्या साईडनं म्हणजे जो शेवटचा काटा आहे तिथे आपल्याला स्पून असा दूर अंतरावर ठेवायचा आहे आणि आपल्याला पाहिजे तशी अशी प्लेट करून जिथे आपली पहिली प्लेट संपली होते तिथून आपल्याला दुसरी प्लेट सुरू करायची आहे आणि इथे शिलाई घालायची आहे. असंच आपल्याला पूर्ण प्लेट घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण अशा पूर्ण प्लेट घालून घेऊयात. यावर तुम्ही प्रेस करा, अगदी एकदम व्यवस्थित अशा ह्या आपल्या प्लेट्स येतील. आणि इथे बघा आपल्या ह्या अशा प्लेट्स खूप छान फक्त फक्त आणि फक्त काटे स्पूनच्या मदतीने आपण हे घरी पण करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आणि यूजफुल वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.